तुमचे सकाळी.
बर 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 बर. एवढ्या सकाळ सकाळ आमच्या व्हिडिओची का आठवण येते?
हो. सगळी काय जी खरी माहिती आहे ना, ती सगळी आपल्याकडूनच सर आता सगळ्यांना भेटू राहिली शेतकऱ्यांना.
हा,
जवळपास सगळे शेतकरी आपलेच व्हिडिओ पाहत आहेत आता, डाळिंब शेतकरी.
त्याचा आपल्याला नक्की फायदा होतो का?
हो, 100% फायदा होतो. मी म्हणजे अंदाज येतो प्रत्येक दिवशी की काय मार्केट चाललंय, काय नाही.
बर.
आणि एक धीर पण मिळतो ना तुमच्याकडून की आणखीन मार्केट कमी होईल, जास्त होईल, थांबलं पाहिजे, सध्या वातावरण कसं आहे, या सगळ्या गोष्टींचं माहिती, खरी माहिती मिळते तुमच्याकडून.
हा. आणि ज्या वेळेस आता जागेवरती व्यापारी येतो त्यावेळेस तो काय बोलत असतो?
जागेवरती व्यापारी आल्यानंतर आता माझ्याकडे 4-5 व्यापारी आले 2-4 दिवसापासून.
हा.
2-4 दिवसापासून जागेवरती व्यापारी आले ना माझ्याकडं.
बर बर बर.
तर म्हणजे आता पाऊस लागल, मग पाऊस लागल्यावर मार्केट कमी होऊ शकतात. आजचं काही उद्याचं काही सांगता येत नाही.
बर
म्हणजे असं सांगत नाहीत की भविष्यात बी मार्केट राहणारच आहेत.
बर बर बर.
तुम्ही जसं ठामपणे सांगता की तुम्ही घाबरून जाऊ नका, यावर्षी मार्केट आणखीनही चांगलेच राहणार आहेत. कधी थोडंफार वातावरण खराब झालं, थोडंफार मार्केट कमी जास्त होऊ शकतं, परंतु जे पुढं भविष्यातलं जे धीर आहे तो तुमच्याकडून मिळतो.
बर.
आमच्याकडे आता प्रत्येक दिवशी चर्चा होती ना शेतकऱ्यांची.
हा.
तर आता रात्री माझा एक जणाशी गावात फोन झाला, त्याचाही माल तोडायचा होता.
बर.
तर ते म्हणलं मी मुंबईला वाशीला घेऊन चाललोय.
बर.
म्हणलं घेऊनच जाऊ नको, दोन गाड्या तुझ्या भरणार आहेत ना, तू पहिली गाडी आधी KD Chaudhari साहेबांकडे घेऊन जा पुण्याला, तुला जर चांगला रेट पाहायचा असेल तर.
हा. बरोबर. हा.
तर तो म्हटला मलाही तेच वाटतंय, पण आमचे एक पाहुणे येतं वाशी मार्केटला, ते म्हणले इथं आल्यावर मी चांगला माल घालतो. पण त्याचं नंतर मन परिवर्तन झालं, ते म्हणला मी पाहतो व्यापाऱ्याचा झाला आज उद्या माझा सौदा थांबे, तर मग पहिली गाडी मी पुण्यालाच घेऊन जातो.
बर बर.
म्हणलं बिनधास्त तिथंच घेऊन जा, आपण व्हिडिओ पाहतोय, चौधरी साहेब प्रत्येकाच्या प्लॉटवर जात आहे.
हम्म. हम्म.
एक व्हिडिओ तुमचा मी पाहिला की तिथं प्रत्यक्ष त्या शेतकऱ्याने सगळे व्यापारी बोलून निलाव केला बागेमध्ये
हो हो हो, 165 रुपयाचा जो सौदा झाला.
165 रुपये. तुम्ही तो व्हिडिओ तुमचा तो मी पाहिला, म्हणजे एवढं.
पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील केडगाव चौफुला या ठिकाणचे ऋषी देशमुख, योगेश देशमुख हे भाऊ भाऊ आणि त्यांचे वडील भाऊसाहेब देशमुख.
हो हो.
हा.
आणि आम्ही याच्या अगोदर पाठीमागे बी आपल्याकडे माल आणला होता ना, शेकडे कंपनी म्हसोबाची वाडी मधून.
बर बर.
माझ्याकडे तुमचा अगोदरच सेव होता.
बर.
आणि अलीकडे तुमच्यामुळं शेतकऱ्यांचा खूप फायदा झाला, म्हणजे शेतकरी जागृत झाले. तुमचा
अहो, झालाच पाहिजे ना. आता मला सांगा, मी एक ना एक वाक्य बोलतोय, तुमचं पाठ झालंय ते.
हो.
आज हे पाठ झालं, मी बोलतोय ते तुम्ही बोलायला लागला, म्हणजे ही चर्चा गावागावात घराघरात म्हणजे सगळे वाड वास्त्यावर व्हायला लागली आणि कुठंतरी महाराष्ट्र पेटून उठलाय, म्हणून आज हे आपण हे रेट पाहतोय. नाही तर तुम्ही कमी रेटमध्ये दिला फसला तर ते कुठंतरी मार्केटला जाऊन मंदीमध्येच विकणार आहे कमी रेटमध्ये.
हो
म्हणजे मार्केटमधून आम्ही ती जी अपेक्षा धरायची आणि तुम्ही जागेवर स्वस्त द्यायचा, कारण तुम्ही फसला तिथं.
हो.
हो, होत आहेच ना तसं. आणि मग थोडेफार व्यापारी आल्यानंतर थोडीशी भीती दाखवली की शेतकरी काय होतं घाबरून जात होता.
हम्म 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 हम्म.
पण आता तुमचा व्हिडिओ पाहिल्यानंतर शेतकऱ्याच्या लक्षात येतंय काय घाबरण्याचं कारण नाही आणि नाहीच व्यापाऱ्याने घेतला तर आपण K. D. Choudhari साहेबांच्या मार्केटला घेऊन जाऊ.
हे वाक्य मला महत्वाचं आहे. व्यापारी नाही घेतला ना, शेवटची आठवण आमची काढा की K.
हो.
D. चौधरींच्या दारात घेऊन जाईल पण तुला देणार नाही.
हो हो. <chuckles> मी स्वतः आता कालपासून तेच म्हणतोय, नाहीच घेतलं ना.
हा.
आता काय झालं, मला परवा दिवशी त्यांनी काल दुपारी एका व्यापाऱ्याने 135 रुपयाने 150 प्लस माल मागितला.
बर बर.
मी म्हटलं 150 प्लस मला द्यायचं नाही, 100 प्लस द्यायचं, कारण की 100 प्लस मध्ये काय होतं, जवळपास बराचसा माल जातो आणि 150 प्लस मध्ये ते चांगला चांगलाच माल घेऊन जातात.
बर. हं. बर. बर बर.
आणि मग मी म्हटलं नाही, जर तुम्ही आपला सौदा झाला तर हाय, नाही झाला तर मी पुण्याला चौधरी साहेबांच्या मार्केटला घेऊन जाणार आहे, माझा काही विषय नाही.
हम्म.
माल क्वालिटी आहे, त्यामुळं मी पाहतो व्हिडिओमध्ये आपले माल आलेले सगळे खराब माल आहेत मार्केटला, तरी त्याला चांगला भाव आहे.
हे आता हे तुम्ही जे पाहिलं ना, हे खूप महत्वाचा हा पॉईंट आहे की 80-85% माल मार्केटमध्ये खराब आहेत.
हो.
ज्यांचे माल चांगले आहेत ते जागेवरून जात आहेत.
हो.
ज्यांचे जागेवरून चांगले माल मार्केटपर्यंत पोहोचतो हे मानसिकता बदलावतायत आणि आपल्याला तिथं गळी पाडतात आणि तिथं आपण नुकसानीला सामोरं जातो.
हो.
ती भुरळ पडून जर नसेल द्यायची तर मी नेहमी सांगतो की तुम्ही मोकळं मार्केटला या.
हो. बरोबर आहे ना. आता मी सुद्धा काय विचार केला की आपल्याला जर चांगलाच माल आहे आपला, तर मग एवढा चांगला माल असताना जर मार्केटमध्ये व्हिडिओमध्ये आपल्याला तो माल दिसत नाही तरी तिथं त्याला चांगला रेट आहे, आणि जर आपला माल घेऊन गेलो तर आपल्याला नक्कीच हायेस्ट रेट भेटणार आहे आपल्याकडनं.
हम्म. हा. हे जे तुम्ही एक ना एक वाक्य माझं रिपीट केलं, एक ना एक तुम्ही क्षणचित्र टिपलं आणि एक ना एक मनामध्ये तुमच्या भावना सगळ्यांच्या तयार करून आज तुम्ही जनजागृती करताय आज मित्रात, नातेवाईकात. हा खूप महत्वाचा भाग आहे.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट साहेब तुमच्याकडून काय होत आहे की हे जी कमिशन आहे ना, हे पिकअपवाले, गाड्यावाले, हे यांना जिथं पिकअप यांना कमिशन मिळतंय, शेतकऱ्यांना ते सांगतात नाही इकडेच घेऊन जायचे, नाही तिकडेच घेऊन जायचे, आणि भलं लांब कुठं सोलापूर असेल, नाशिक असेल, म्हणजे जिकडं गरज नाही अशा ठिकाणी हे कमिशनवाल्याकडे घेऊन जातात शेतकऱ्याला.
गाडीवाले. गाडीवाल्यांना. हा हा. हम्म.
शेतकरी फसत होते, शेतकऱ्याच्या लक्षात येत नव्हतं. परंतु आता तुमच्या ह्या जे व्हिडिओमुळे लक्षात आलंय की K. D. Choudhari साहेब एकच असं मार्केट आहे की तिथं कमिशन नाही त्या पिकअपवाल्याला. मी स्वतः काल रात्री त्या बागेवाल्याला म्हटलं आपलं पिकअप करायचं नाही, तिकडे कोणी आलं तर आपण सांगायचं मला इकडे घेऊन जायचं आहे.
आता मुद्दा असा आहे की सगळ्याच ठिकाणी, हा म्हणजे मी फक्त कोणत्या एका मार्केटचं नाव नाही घेणार, पण K. D.
हो.
Choudhari सोडून तुम्हाला जर दुसरीकडे एखादा गाडीवाला चल म्हणतोय ना, तुम्ही समजून घ्यायचं त्याला कमिशन भरपूर आहे त्या दुकानात.
<chuckles> 100% सर, ते अनुभव घेतला आम्ही सगळा.
हा.
आणि आणि तुमचा हेतूच नाही याच्यातून पैसे तुम्हाला मिळवायचे, माझ्याच मार्केटला माल घेऊन या, असं तुम्ही अजिबात म्हणत नाहीत ना व्हिडिओमध्ये.
मग आता शब्द नाही तोंडातून काढला शब्द.
हो, तुम्ही उलटी सांगताय, तुम्हाला जिथं देता येईल, चांगला देता येईल तिथं गेला तर तिथं द्या, नाहीच गेला तर माझ्याकडे या.
हा.
आणि याच्यातून शेतकऱ्यांच्या लक्षात आलं की हा सगळा प्रामाणिक व्यवहार आहे.
आणि या सगळ्या गोष्टीमध्ये एक अनुभवायला आपण मोकळं यावं हे माझं धोरण आहे की तुम्ही 6 महिने कष्ट करताय, 6 तास घालवा मार्केटिंगसाठी.
काहीच अडचण नाही ना, बरोबर आहे ना. आम्ही ठरवलंय एक चक्कर मारून येऊ आपण, नाही बाग द्यायचं आपल्याला आता, आधी चक्कर मारून येऊ मग आपण घेऊन जाऊ.
लोक माथेरानला, महाबळेश्वरला आणि लोणावळ्याला फिरायला जातात थंड हवेच्या ठिकाणी पैसे घालून.
हो हो.
आपण थोडंसं पैसे घालून आपल्याला पैसे कसे मिळवायचे यासाठी फक्त K.
हा,
D. चौधरींच्या जिथं जिथं मार्केट आहे तिथं जा, एवढंच सांग.
बरोबर आहे ना.
हा.
आतापर्यंत तुमच्यासारखं शेतकऱ्यांना पाठबळ आणि माहिती देणारा एकही मार्केटवाला कोणी नाहीये की ज्यांनी प्रत्यक्ष शेतकऱ्यांबरोबर संवाद साधलाय, शेतकऱ्यांना योग्य त्यावेळी योग्य ते मार्गदर्शन केलं तिथे. त्यामुळे शेतकरी चर्चा गावागावात चर्चा आहे सर तुमची.
अहो, गावागावात चर्चा म्हणजे झालीच पाहिजे.
म्हणजे
आज महाराष्ट्र सोडून जर कर्नाटकामध्ये मागणी होती K. D. चौधरीला, राजस्थानमध्ये होत्या, गुजरातमध्ये होत्या, तिथं म्हणजे बच्चा बच्चा जानता है K. D. Chaudhari का नाम, अशी तरा झालेली.
मी म्हणतोय ना, त्या दिवशी तुमचा एक व्हिडिओ पाहिला, एक व्हिडिओ कॉलिंग रेकॉर्डिंग मी ऐकली, ते जे म्हणत होते ना तुम्ही आमच्यासाठी परमेश्वर आहे शेतकऱ्यांसाठी, तसंच झालंय सर.
<laughs> नक्कीच नाही. एवढी उपमा मी म्हणलं मला देऊ नका. एक जण म्हणला मला विठ्ठल पुण्यामध्ये आहे K.
हो हो, ऐकला मी तो व्हिडिओ,
D. Chaudhari. हा. हम्म, हम्म, हम्म.
ते पण व्हिडिओ ऐकला मी. आणि खरं आहे सर, कारण काय होतं शेतकरी खूप कष्ट करतात, मेहनत करतात. मी स्वतः आहे ना, मी आता म्हणजे मी माझं फळ ना फळ बागेतलं पाठ झालंय सर.
खरंय. कोणत्या कोपऱ्यात कोणत्या झाडाला कुठलं फळ का जरा काटा टोचलेला आहे, कुठला डाग आलेला आहे.
म्हणजे परवा दिवस कालच्याला तो व्यापारी आमच्या चौफुल्यावर आल्यावर मला बोलवलं सौद्यासाठी.
हा
तो म्हणला तुमच्यावर हे आलंय, ते थ्रिप्स म्हणजे डाग येतात, छोटे ठिपके आलेत बागेवर.
हा हा हा.
म्हणलं 12 फळं सोडून जर ठिपका सापडला.
ह्याला म्हणतात शेती करणं. आणि मी तुम्हाला सांगतो, तुमचं शिक्षण झालेलं आहे चांगलं.
मी शिक्षक आहे सर.
मी तेच सांगतो ना, तुमच्या शब्दातून मी सांगतो, मी चांगलं शिक्षण झालेलं आहे.
<chuckles>
तुम्ही शिक्षक आहात तर अतिउत्तम, तुम्ही विद्यार्थी घडवताय. आलं लक्षात?
तो तो हसला, व्यापारी हसले ते, की म्हटलं फक्त 12 फळावर ठिपका आहे आणि ते 12 फळं सोडून जर तुम्हाला जर ठिपका सापडला तर सगळा बाग फुकट देईन म्हणलं तुम्हाला मी.
हा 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 हा. हो हो हो.
त्याने त्यांनी परत आहे ना विषयच नाही काढला, डाग आहे आणि ठिपका आहे. म्हणलं माझं एक फळ परवा दिवशी रात्री मी 9 वाजता ताक, 2 किलो गूळ आणि एक औषध होतं सोडलं होतं बिया फुगवण्यासाठी. म्हटलं मी रात्री 9ला गेलो बीडवरून आल्यानंतर, तर 9 वाजता मला त्या झाडाचं फळ गेलेलं दिसलं.
हा. हम्म, हम्म.
कोणी तोडलं? मी घरच्यांना म्हणलं आज कोण आलं बागेत? ते म्हणले कसं काय? म्हणलं एक फळ जे होतं ना अति सुंदर, ते फळ नाही त्या झाडाला.
त्याला म्हणतात शेती करणं.
<chuckles>
पानाशी, फुलाशी आणि फळाशी आणि कळीशी जो बोलतो तो खऱ्या अर्थानं तन, मन आणि धनाने एकत्र झालेला असतो.
हो, आणि मग एवढं जर चांगली आपण शेती करतोय तर मग K. D. Choudhari सारख्यांचं आपण मार्गदर्शन 100% घेतलं पाहिजे आणि त्यांच्या विचाराला आपण कुठंतरी समरूप होऊन आपण त्यांच्या बरोबर चाललं पाहिजे, हा माझा विचार आहे.
हा.
म्हणून मी व्यापाऱ्यांना 3 दिवस झाले सौदा केला नाही. <chuckles> आणि मी आता काल पण म्हणलो, रविवारी मला शनिवारी सुट्टी असते हाफ डे ना, जाऊन यायचं ना 10 कॅरेट घेऊन जायचे, चांगलाच माल आहे आपला सगळा म्हटल्यावर, आणि मग ते जाऊन मार्केट पण पाहायचं आणि अंदाज पण येतो आपल्याला मार्केटचा.
मी एक सांगतो, एक तर तुम्ही मोकळं या किंवा 15 ते 20 कॅरेट पहिल्यांदा तोडा, कारण त्याच्या राशी बनत नाही 10 कॅरेट मध्ये.
घेऊन हो. हा, होतात ना, होतात ना, बरोबर.
त्याच्यात टसल होत नाही. एखाद्याचं अर्ध कॅरेट होतं, एखाद्या राशीत 2 कॅरेट होतं, एखाद्यात 1 कॅरेट होतं. त्याच्यात 15 ते 20 कॅरेट कधी बी आणायचं आणि त्याच्यात खरी टसल लागते आणि खरा रेट मिळतो पाहायला.
हो. आणि मी शक्यतो तर सगळाच माल आपल्याकडे आणणार आहे, कारण की मला तिथलं सगळंच आवडलंय.
नाही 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 नाही, सगळा तर आणाच. तुम्हाला पटेल त्या दिवशी ते तुमचंच दुकान आहे, एका शेतकऱ्याच्या मुलाचं दुकान आहे, हे लक्षात घ्या. K. D. चौधरीचं नाही, हे तुम्ही शेतकऱ्याच्या मुलाचं दुकान आहे आणि शेतकऱ्याचं खरं पिकवलेल्या फळाचं मूल्य या दुकानात होतं.
हो हो. हा,
ही तुमची जी भावना तयार होती ना, ही शेतकऱ्याच्या मुलाचं दुकान आहे म्हणून होती.
बरोबर आहे ना, बरोबर आहे.
जावे त्याची वंशा तेव्हाची कळे.
कळे, बरोबर आहे. आता तुम्ही पाथर्डीला आले त्यादिवशी प्लॉटवर रस्त्यावर माणसं जमा झाले.
हो.
हा, तुम्ही माणिक दौंडीला जे आले ना, याला पाथर्डीत आलते ना, कोणतं गाव ते म्हटलं तुम्ही?
पुढं? हो हो हो, धामणगावला आलतो. हा.
धामणगाव. हा, तर धामणगाव पासून आम्ही काय वरती मच्छिंद्रनाथ गडाच्या अलीकडे 10 किलोमीटर आहेत, म्हणजे खूप जवळ आलते, पण माहित नव्हतं आम्हाला तुम्ही इकडे येणार आहेत म्हणून.
आता मी पाथर्डीत एक कार्यक्रम घेतोय, विठ्ठलांना भोसलेंना बरोबर घेऊन शरद किंग टिश्यू कल्चरच्या संदर्भात लवकरात लवकर पाथर्डीत कुठलं तरी ठिकाण आम्ही डिक्लेअर करणार. आम्हाला काय नाही करायचं, फक्त महाराष्ट्राचा इस्रायल करायचं स्वप्न आहे माझं. माझ्या तरुणांनी माल 100 देशात पाठवला पाहिजे हे स्वप्न घ्यायचे. आपल्याला K. D. Choudhari मोठा नाही करायचा, आपल्याला प्रत्येक घरातला शेतकरी आणि त्यातला तरुण मोठा करायचा आहे.
बरोबर आहे ना, बरोबर आहे. आता माझ्या गावातले सगळे जे डाळिंबवाले आहेत, मी ॲग्रिकल्चर डिप्लोमा पण आहे सर.
हे स्वप्न ठेवलं. बर बर
आणि मी सगळ्यांना पहिली माझं गणेश डाळिंब होतं, 2006ला मी खड्डे खोदून लावलं होतं, बीएडला गेलो त्यानंतर मी.
बर बर बर.
तर त्यानंतर ते म्हणजे गावात कुठंच बाग नव्हती. मी सगळ्या लोकांना त्या फाईल कृषी मार्फत सगळ्या करून आमच्या गावात जवळपास आता 100 एक एकर, जवळपास 50-60 एकर बाग सध्या पण आहे.
महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात डाळिंब लागलं पाहिजे.
हो.
तिथं निचऱ्याची रान आहेत तिथं ती वलिताखाली डाळिंबाच्याच पिकाखाली आली पाहिजेत. आणि आपल्या देशातनं, आपल्या महाराष्ट्रातनं 100 देशात माल गेला पाहिजे हे प्रत्येकाने स्वप्न ठेवलं तर तुम्हाला सांगतो, आपण नोकऱ्या करायची महाराष्ट्रातल्या लोकांना गरज पडणार नाही.
गरज नाही. आणि शेती आहे सर आपली, म्हणजे डाळिंबाची शेती आहे. काही भागामध्ये ना, महाराष्ट्रातला अर्धा भाग असा आहे की डाळिंबासाठी खास शेती आहे.
हम्म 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 हम्म
डाळिंबासाठी जी माती हवी आहे, जे वातावरण हवंय, आणि आपला माल महाराष्ट्रातला टिकतोय.
हम्म.
मी महाराष्ट्र देशात अभ्यास करतोय.
बाकी
माझं आपलं राजस्थानमध्ये मार्केट आहे, गुजरातमध्ये आहे, कर्नाटकमध्ये मी शेतकरी डिमांड करतात आपल्या मार्केट चालू करा करा. मी म्हणलं जरा थांबा, मला हे 5 मार्केट झालेत, आज मी करणार आहे.
हो.
पण ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये महाराष्ट्राला पुढे जर न्यायचं असेल तर आपल्याला महाराष्ट्राचं क्लायमेट चांगलं आहे आणि महाराष्ट्राला आता कुठंतरी सगळी परिस्थिती अनुकूल असताना आपण दुसऱ्या पिकाकडे का वळायचं, ह्यासाठी आपण डाळिंब किती बी लागू द्या, मंदी मंदी होणार नाही, चांगलं डाळिंब पिकवा, परदेशात जाऊ द्या, इथं शॉर्टेज झालं पाहिजे.
बरोबर. खरं आहे. कारण की आपल्याकडे 3 एकर शेती असेल, 3 एकर मध्ये सगळे मिळून 60,000 रुपये वर्षभरात होत नाहीत. त्यातलं 1 एकर शेत तलाव केला आणि 2 एकर मध्ये जरी बाग लावला तर 2 महिनेच अडचण येते आपल्याला फक्त मे आणि एप्रिलमध्ये पाण्याची.
हम्म, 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 हम्म,
तेवढ्यावर 2 एकर ठिबकवर तो बाग भागतोय आणि त्या 2 एकर मध्ये जर 7 आणि 6, 7 आणि 8 लाख रुपये झाले, तर इकडं कष्ट करून 60,000त करण्यापेक्षा त्या शेतकऱ्याला ते अर्धा एकर शेततलावाला गुंतलेलं परवडतंय.
हम्म. आता मला सांगा, तुम्ही 2 एकरात किती होते म्हणले?
कमीत कमी धरलं.
हा, तर
2 एकर मध्ये असा रेट असल्यावर तर 15-20 लाख रुपये बी होत आहेत.
बरोबर.
परंतु कमीत कमी आपण 7-8 लाख रुपये जरी धरले, 4 लाख रुपये एकरी, तरी बी शेतकऱ्याला इकडे 60,000 रुपये मिळतात त्या 3 एकर मध्ये.
हा,
आणि एकमेव उत्पन्न देणारं हे पीक आहे डाळिंब की त्याच्यामध्ये शेतकरी सुधरू शकतो.
बरोबर आहे. आणि आता आपण जर सर्व्हिसला ज्यावेळेस असतो त्यावेळेस पूर्ण वेळ तिथं देतो, सकाळपासून संध्याकाळपर्यंत, तो त्यावेळेस पगार 50-60 हजार रुपये चांगल्या नोकरदाराला मिळतो. आता तुम्ही शिक्षक आहात, ठीक आहे, तुमचा पगार त्या त्या दृष्टिकोनातून सगळ्यांनाच तेवढा मिळेल माहिती नाही, पण आता खाजगी शाळेत कमी रेटमध्ये सुद्धा पगारामध्ये काम करावं लागतं शिक्षकांना.
बरोबर. करावं लागतं, बरोबर आहे.
आणि अशा परिस्थितीत जर ते नॉलेज जर आपण शेतीसाठीच वापरलं तर मला असं वाटतंय तुम्ही 2-2 लाख रुपये महिना कमावसाल. अशी काय माझ्याकडं उदाहरणं आहेत ज्यांचं शिक्षण कमी आहे पण 2-2 लाख रुपये डाळिंबात महिना.
100.
मी 24 लाख रुपये कमावले, पण मला 2 लाख रुपये मी मालक म्हणून कमावले.
बरोबर आहे. आणि ते APJ Abdul कलामांचं वाक्य आहे ना, तुम्ही मजूर बनण्यापेक्षा मालक बना.
हा, हे भाई, हा तसं तेच महत्वाचं आहे.
बरोबर आहे. कारण आता आमच्या इकडे आहे ना, भरपूर आता लोक करायला लागलेत डाळिंब आणि लागवड पण होऊ राहिली चांगल्या प्रकारे.
हो हो हो.
आणि तुमचा हा व्हिडिओ पाहून लोकांच्या लक्षात यायला लागलं की आपल्याला व्यापाऱ्यापासून जर मुक्त व्हायचं असेल तर मग तुमचे व्हिडिओ पाहूनच आपण पुढे गेलं पाहिजे.
मला कालच्या व्हिडिओमध्ये एक जणांनी हे केलेलं आहे की आम्ही पाटी लावलेली आहे, इथं एजंट लोकांना परवानगी नाही आणि इथं जाग्यावर खरेदी करणाऱ्याला आतमध्ये परवानगी नाही.
हो. <chuckles> बरोबर आहे.
हा, तुम्ही कालची व्हिडिओ माझी आज सुटली असेल तर मला माहित नाही पण सुटली का, पण ते ऐका.
अ, का नाही, मी कालची कालची राहिली माझ्याकडून वाटते ऐकायची पण.
का हा, आज सुटली असेल सकाळी. ऑडिओ आहे, ऑडिओ, व्हिडिओ नाही, ऑडिओ आहे.
हो, हो. मी आत्ता आत्ता पाहिला तुमचा ना, आत्ताचा तो पहिला जे तुम्ही रेट कमीचा जे बोलला ना शेतकरी तुमच्याशी, तो व्हिडिओ मी आत्ता पाहिला याच्या अगोदर, तुम्हाला फोन करायच्या अगोदर.
हा. हो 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 हो.
आणि आमच्या म्हणजे परिसरामध्ये तुम्ही या पाठीमागच्या 2 वर्षापूर्वी का गेल्या वर्षी आलतात पहा, मला वाटतं धामणगाव का दौलवडगावला तुम्ही एक मेळावा घेतला होता.
दौलावडगाव, दौलावडगाव मी बोललो, लोकांनी डोळ्यातनं पाणी काढलं.
हो, दौलवडगावला आम्ही त्या मेळाव्याला उपस्थित होतो. केशव शेकडे, आम्ही बरेच जण गावातले शेतकरी, वैजनाथ शेकडे डाळिंब, तर त्याला आम्ही उपस्थित होतो.
ओके. हो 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 हो.
तसा आमची अपेक्षा आहे आता आणखीन एखादा मेळावा आपल्या पाण्याचं धामणगाव किंवा आमचं दौलवडगाव या परिसरामध्ये व्हावा, ज्यातून आणखीन.
तुम्ही तरुणांनी, सुशिक्षित मंडळींनी एक नियोजित कार्यक्रम करा. त्या ठिकाणी आम्हाला कधी बोलवा, आम्ही येईल.
हो हो.
उलट चहा पाण्याचा खर्च माझ्या वतीनं का ठेवा. तुम्ही वैयक्तिक तुम्ही कुठलंही त्याच्यामध्ये योगदान देऊ नका, कारण माझ्याकडे तुम्ही माल पाठवता, मी 2 रुपये कमावतो, मी फुकट त्यातले चाराने खर्च नाही करत, पण मला ज्ञान देण्यासाठी मला तुम्ही तिथे एकत्रित करा लोकांना.
100 100% आम्ही नियोजन करतो. सगळ्या डाळिंब शेतकऱ्यांना मी त्याची यादी बनवतो, संपर्क करून सगळ्यांना एक दिवस नियोजित कार्यक्रम तुम्हाला आम्ही आधी 8 दिवस त्याची तारीख देतो, म्हणजे आपल्याला ते नियोजित घेता येईल.
हो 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 हो.
चालेल चालेल.
चालेल चालेल, करा, काय अडचण नाही.
हो हो.
मी त्याच्यामध्ये कोणतं गाव म्हणले आपले?
ठीक.
मसोबा, मसोबाची वाडी वाडी वाडी.
म्हसोबाची वाडी. हा.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. चला, खूप वेळ दिला तुम्ही, बरं वाटलं.
नाही नाही, आम्ही नाही, तुम्ही एवढ्या घाईत एवढा वेळ दिला म्हणजे हे सगळ्यात महत्वाचं आहे. तुमचेच आभार मानले पाहिजेत की शेतकऱ्याबरोबर एवढा वेळ द्यायला तुम्हाला वेळ भेटतोय.
<laughs> बघा, आवड असली की माणसाला सवड भेटती.
बरोबर आहे ना, बरोबर आहे.
जर मला तुमच्याशी बोलायला आवडत नाही आणि मी मग माझा फायदाच पाहिला, मुद्द्याचं बोललो तर ते चालत नाही ना.
नाही ना,
तुमच्या अंतर्भावना काय आहेत त्या सुद्धा महत्वाच्या आहेत ना.
म्हणजे मी मग अशी आल्याला तुमचा झालेला फोन मध्ये मी थोडस असं म्हणजे वेळ नसेल यांच्याकडे म्हणून मी पटकन ठेवला तो. आणि तुम्ही परत फोन केलाय म्हणजे याच्यातून तुमच्याकडे किती मोठी आवड आहे शेतकऱ्याविषयी, किती तुमच्याकडे तळमळ आहे हे लक्षात येतं सर.
बर बर बर. हा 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 हा. नाही, बरोबर आहे. मी सगळ्यांनाच उत्तर देतोय ना, प्रत्येक फोनला उत्तर देतोय. आता गाडीत बसलो जवळजवळ 2-2.5 तास माझे फोनच चाललेले आहेत.
चालेल चालेल, काहीच नाही, नियोजन करतो आम्ही, एक मेळावा घेऊ आपण डाळिंब शेतकऱ्यांचा आमच्या भागामध्ये.
चालेल, चला घ्या, सगळ्यांना एकत्र करा, मी येईल तिथं. आणि उद्याची आजची शेती नाही, मला उद्याच्या 10 वर्षाची शेती आपली कशी त्याचा आराखडा आपण सगळ्यांनी तयार करू.
हो सर, हो सर, चालेल.
चालेल चालेल, okay, धन्यवाद.
Thank you, thank you, okay, धन्यवाद.